नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की तब्बल 6 ते 7 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर अखेर धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस त्यांच्या खात्यांवरती क्रेडिट करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. सन 2024 मध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये धानाचा बोनस जाहीर करण्यात आलेला होता. हेक्टरी 20,000 रुपये, जास्तीत जास्त 2 हेक्टर मर्यादेपर्यंत, अर्थात प्रति शेतकरी जास्तीत जास्त 40,000 रुपये मर्यादेमध्ये हा बोनस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. याचा GR निर्गमित करण्यात आला. यांच्यासाठी 1800 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली, परंतु बरेच दिवस झाले तरी सुद्धा यांच्यामध्ये बोनस वितरित करण्यात आलेला नव्हता. बोनस हा वितरित केला जात नव्हता. आदिवासी विभाग मंडळ यांच्यासोबत जिल्हा मार्केटिंग फेडरेशन या दोन्ही संस्थांकडे नोंदणी केलेली आहे. त्यांच्या धानाची विक्री झालेली असेल किंवा नसेल, मात्र नोंदणी झालेले जे शेतकरी आहेत असे शेतकरी पात्र करून या धानाचा बोनस हा वितरित करायला मंजुरी दिलेली होती. परंतु हा धानाचा बोनस वितरित करण्याच्या प्रक्रिया सुरू करत असताना यांच्यामध्ये घोटाळा झाल्याचं समोर आलेलं आहे. याच पार्श्वभूमीवरती धानाचा बोनस साठी नोंदणी केलेल्या किंवा धानाच्या विक्रीसाठी नोंदणी केलेल्या जे शेतकरी आहेत त्यांची पूर्ण फेरपडताळणी करण्यासाठी आली. यांच्यामध्ये काही बोगस लाभार्थी मिळाले आणि या बोगस लाभार्थ्यांना हटवून हा धानाचा बोनस वितरित करण्यासाठी सूचना देण्यात आल्या होत्या. बराच कालावधी या चौकशीमध्ये गेला आणि अखेर 12 जून पासून हा निधी वितरित करण्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यापूर्वी सुद्धा अपडेट घेत राज्य शासनाच्या माध्यमातून धानाचा बोनस वितरित करण्यासाठी पहिल्या टप्प्यांमध्ये 900 कोटी रुपयाचा निधी हा रिलीज करण्यात आलेला होता. यांच्या माध्यमातून आदिवासी विभाग महामंडळाचे जे निधी जो आहे तो अद्याप आदिवासी विभाग महामंडळाला मिळालेला नाही, परंतु जिल्हा मार्केटिंग फेडरेशनमध्ये हा 12 जूनपासून सुरुवात करण्यात आलेली होती. म्हणजेच की आता जवळपास 1.5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 180 कोटी रुपयाचं वितरण हे आता या 2-3 दिवसांमध्ये केलं जाणार आहे. अशाच प्रकारे भंडारा असेल, नाशिक असेल किंवा इतर धान उत्पादक शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना देखील आता 16 जून ते 18 जूनपर्यंत पासून हा 16 जून ते 18 जून पासून हा बोनस वितरित करण्याच्या प्रक्रिया सुरू केल्या जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या आदिवासी विभाग महामंडळाकडे नोंदण्या झालेल्या आहेत मात्र त्या बोनस मिळण्यामध्ये काहीसा विलंब होण्याची शक्यता आहे. तो निधी जर आपण आज 1 ते 2 दिवसांमध्ये वितरित करण्यात आला देखील लवकरच हा धानाचा बोनस वितरित केला जाणार आहे. त्यांच्या प्रक्रिया देखील सुरू करण्यात आलेल्या आहे. बऱ्याच मोठ्या प्रतीक्षेनंतर हा धानाचा बोनस अखेर शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. खरीपाच्या हंगामाच्या पार्श्वती शेतकऱ्यांना असलेले पैशाचे नकळत खत बियाण्यांची खरेदी असेल किंवा इतर शेतीची काम असतील अशा पार्श्वभूमीवरती अगदी 15 दिवसापूर्वी जरी हा बोनस मिळाला असता तरी आणखीन शेतकऱ्यांना मोठा आधार मिळाला असता.
परंतु आता तरी विलंब न करता या आठवड्यामध्ये जरी हा बोनस वितरित केला तरी सुद्धा शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळू शकतो, कारण पेरणीला आता सुरुवात सुद्धा झालेली आहे. धन्यवाद.